मी डॉक्टर संदीप भगवान होले, संचालक, संत सोपानदेव Hospital and Criticare Centre, Saswad. मी माझ्यातर्फे, माझ्या हॉस्पिटलतर्फे आणि माझ्या कुटुंबियांतर्फे संवाद आपला या वाहिनीच्या प्रेक्षकां प्रेक्षकांना तसेच सर्व नागरिकांना, सर्व सासवडकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिकेत, सुपर बाजार मॉल सासवड. आमचे सुपर बाजार टीमकडून आपल्या संवाद आपल्या न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांना हे वर्ष उत्तम आरोग्य तसेच आप भरभराटीचे जावो. धन्यवाद.
पितांबर ताथवडकर, राहणार सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी रा बॉक्सिंगचा राष्ट्रीय खेळाडू असून आंतरराष्ट्रीय पंच आहे. नुकतंच अ, श्रीलंका येथे झालेल्या साऊथ एशियन गेम्समध्ये मी सहभाग घेतला होता. पंच म्हणून मी त्या त्या ठिकाणी उपस्थित होतो. दोन हजार दहा साली कॉमनवेल्थ गेम्स दिल्ली येथे झालेल्या नव्वद देशाच्या खेळांमध्ये मी अ, तांत्रिक अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. नुकतंच आपण दिवाळीच्या अ, अतिशय सुंदर मंगलमय या या अ, सणाला सामोरे जात आहोत. संवाद आपला या चॅनलमार्फत अ, महाराष्ट्रातील अ, विविध लोकांच्या मुलाखती अ, या निमित्तानं घेण्यात आलेल्या आहेत. मी सुद्धा त्याच्यामध्ये माझी मुलाखत त्याच्यामध्ये घेतलेली आहे. तर सर्व लोकांना, या समाजातील सर्व बंधू भगिनींना दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
धन्यवाद सर.
हरे कृष्ण. मी किसन ज्ञानबा चव्हाण, एकशे अकरा तुळशीवृंदावन राख श्रीकृष्ण सेवा ट्रस्टचा अध्यक्ष आहे. आमच्या इथे सालाबादप्रमाणे दरवर्षी एकशे अकरा तुळशी विवाह असतो. त्याकरिता तुम्हाला प्रथम दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तरी तुम्ही सर्व भाविक भक्तांनी आमच्या एकशे अकरा तुळशी विवाहाकरता येऊन राख येथे येऊन पाहणे हेच दिवाळीनिमित्त मी सांगत आहे. रामकृष्ण हरी.